नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत सरळसेवा भरती अंतर्गत शॉर्ट नोटिफिकेशन रिलीज करण्यात आलेली होती. त्याचा ऑलरेडी अपडेट आपण घेतलेला होता. आता आपल्याकडे संपूर्ण माहिती अवेलेबल आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पद काय असणार आहे, पात्रता काय, जागा काय आहेत याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. आपल्याला माहिती आहे की 620 जागांसाठी ही रिक्रुटमेंट प्रोसेस या ठिकाणी पार पाडली जात आहे. प्लस 30 वेगवेगळ्या जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. सो महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सरळसेवा भरती अंतर्गत ही रिक्रुटमेंट होत आहे. एका एक्झामद्वारे तुमचं सिलेक्शन होणार आहे. डिटेलमध्ये जी काय माहिती आहे सध्या अवेलेबल आहे ती आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि यासाठी तुम्ही आपला अप्लाय नक्की करू शकता. आज आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओ मार्फत या ठिकाणी घेत आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिका यांच्यामार्फत काल न्यूजपेपरला शॉर्ट नोटिफिकेशन आलेली होती, प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आता या ठिकाणी वेबसाईटवर डिटेलमध्ये ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता या सांगितल्याप्रमाणे मित्रांनो 30 वेगवेगळी पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. प्रत्येक पदासाठी मी क्वालिफिकेशन या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून ते पाहू शकता, किंबहुना डिटेलमध्ये नोटिफिकेशनमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. या व्यतिरिक्त ई महाजॉबच्या वेबसाईटवर सुद्धा मी याबाबतचा अपडेट अपलोड केलेला आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी पदनाम पहिलं बायोमेडिकल इंजिनियर गट क मधलं पद आहे, एक जागा आहे. अगेन तुम्ही प्रत्येक पदासाठी कॅटेगरी वाईज विश्लेषण दिलं आहे ते त्या ठिकाणी पाहू शकता. मी टोटल जागा तुम्हाला सांगत जाईन. बायोमेडिकल इंजिनिअरिंगमधली पदवी पाहिजे, तथापि पदवी जर उपलब्ध नसल्यास सदर पद बायोमेडिकल इंजिनिअरिंगमधील पदविका किंवा मेडिकल इलेक्ट्रॉनिक्समधील पदवीधारकापासून भरण्यात येईल. संबंधित विषयाचा 2 वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचे ज्ञान पाहिजे या विषयासाठी. कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क महत्त्वाचं पद आहे, 35 जागा आहेत. या ठिकाणी मान्यता विद्यापीठाची स्थापत्य सिव्हिल अभियांत्रिकी शाखेची पदवी असणे आवश्यक आहे. पुढे बघा, कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग या पदासाठी 38,601 22,800 पे स्केल आहे. मान्यता विद्यापीठाची बायोमेडिकल इंजिनिअरिंग पदवी अगेन सेमच क्वालिफिकेशन आहे मित्रांनो. नसेल तर तुम्हाला या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्समधली मेडिकल इलेक्ट्रॉनिक्समधली असेल तरी त्यातून तुम्हाला कन्सिडर केलं जाईल. प्रत्येक पदासाठी मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे, हे कंपल्सरी आहे. त्यानंतर उद्यान अधीक्षक गट क मधलं पद आहे, याची एक जागा भरली जात आहे. त्यामध्ये मान्यता कृषी विद्यापीठाची BSc horticulture agriculture botany forestry पदवी आणि मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त जनसंपर्क अधिकारी गट क ची एका जागेसाठी कोणतीही पदवी, त्यानंतर डिप्लोमा जर्नलिझम मास कम्युनिकेशनमधला, शासनमान्य संस्थेतील संबंधित काम करण्याचा 3 वर्षाचा अनुभव आणि मराठी, इंग्रजी व हिंदी भाषेचे ज्ञान असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. वैद्यकीय समाजसेवक गट क मधलं पद आहे, 15 जागा आहेत. अगेन महत्त्वाचं पद आहे. या ठिकाणी समाजशास्त्र शाखेची पदव्युत्तर पदवी किंवा या ठिकाणी MSW पदवी असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. शासकीय निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेतील 200 रुग्ण खाटा असलेला 2 वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषा येणे आवश्यक आहे. डेंटल हायजिनिस्ट गट क पदासाठी 3 जागा आहेत. अगेन 12वी उत्तीर्ण, त्यानंतर तुमच्याकडे तो कोर्स असणे आवश्यक आहे डेंटल काउन्सिल ऑफ इंडियामार्फत घेण्यात आलेला आहे. 2 वर्षाचा अनुभव, मराठी भाषेचं ज्ञान यासाठी सुद्धा आवश्यक आहे. स्टाफ नर्स, नर्स मिडवाईफ महत्त्वाचं पद आहे या भरतीमधलं. 131 जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. भरपूर जागा आहेत, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. BSc nursing या विषयाची पदवी किंवा या ठिकाणी HSC नंतर तुमच्याकडे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जनरल मिडवाईफ या विषयाची पदवी का असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. परिचारिका म्हणून शासकीय, निमशासकीय याचा 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी पाहिजे आणि मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे. पे स्केल तुम्ही बघू शकता, टॉपचा पे स्केल तुम्हाला 35,400 1,12,400 या ठिकाणी पाहायला मिळत आहे. डायलिसिस तंत्रज्ञ गट क मधलं पद आहे. अगेन 35,400 1,12,400 पे स्केल आहे. 4 जागा आहेत. यामध्ये DMLT पदवी तुमची पाहिजे किंवा विज्ञान शाखेची पदवी, 6 महिन्यांचा डायलिसिस तंत्रज्ञ अभ्यासक्रम पूर्ण पाहिजे, 2 वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे. सांख्यिकी सहाय्यक गट क 3 जागा आहेत. मान्य विद्यापीठाची सांख्यिकी विषयासह पदवी, 2 वर्षाचा अनुभव, मराठी भाषेचे ज्ञान असेल तर अप्लाय करू शकता. ECG तंत्रज्ञ 8 जागा आहेत. अगेन यासाठी भौतिकशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स या विषयासह विज्ञान शाखेतील पदवी, ECG technician complete course पाहिजे, 2 वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान सुद्धा असणे आवश्यक आहे. CS या ठिकाणी डेंटल जे काय सेंट्रल सर्जिकल सुपरवायझेशन डिपार्टमेंट यासाठी गट क मधल्या 5 जागा भरल्या जात आहेत. यासाठी मान्य विद्यापीठाची सूक्ष्म जीवशास्त्रातील पदवी, 100 खाटांच्या रुग्णालयातील निर्जंतुकरणाचा तुमचा 2 वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे. आहार तंत्रज्ञ गट क एका जागेसाठी भरती होत आहे. फूड न्यूट्रिशन किंवा BSc पदवी किंवा न्यूट्रिशन अँड डायटिशियन मधला तुमच्याकडे पदवी पाहिजे आणि यासाठी सुद्धा 2 वर्षाचा अनुभव त्यांनी मागितलेला आहे. या व्यतिरिक्त नेत्रचिकित्सा सहाय्यक 1 जागा आहे. यासाठी अगेन 12वी उत्तीर्ण तुमच्याकडे कोर्स असणे आवश्यक आहे रिस्पेक्टिव्ह फील्डमधला आणि 2 वर्षाचा अनुभव सुद्धा रिक्वायर्ड आहे. औषध निर्माता, औषध निर्माण अधिकारी 12 जागा आहेत. यामध्ये B form पदवी तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र जे काही तुमच्याकडे नोंदणी आहे ती असणे आवश्यक आहे. यामध्ये 2 वर्षाचा अनुभव सुद्धा या पदासाठी त्यांनी मागितला आहे. आरोग्य सहाय्यक महिला अगेन महत्त्वाचं पद आहे, 12 जागा आहेत. HSC उत्तीर्ण, 2 वर्षाचा अनुभव, त्यानंतर मराठी ज्ञान, भाषेचे ज्ञान आणि निवडीनंतर तुमच्याकडे MPWचा 2 वर्षाचा कोर्स, जो कोर्स आहे 1 वर्षाचा किंवा 12 महिन्यांचा, तो 2 वर्षामध्ये पास होणे आवश्यक आहे. ते निवडीनंतरची गोष्ट आहे. 12वी उत्तीर्ण आणि 2 वर्षाचा अनुभवावर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. बायोमेडिकल इंजिनियर अगेन 12वी उत्तीर्ण, शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा तुमचा इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकचा 2 वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण पाहिजे आणि 2 वर्षाचा अनुभव सुद्धा मागितलेला आहे. या व्यतिरिक्त पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी 2 जागा आहेत. HSC उत्तीर्ण, पशुधनाची तुमच्याकडे पदविका पाहिजे, डिप्लोमा पाहिजे आणि 2 इयर्स एक्सपिरियन्स यासाठी सुद्धा रिक्वायर्ड आहे. ANM हे महत्त्वाचं पद आहे. अगेन 38 जागा भरल्या जात आहेत. SSC उत्तीर्ण, नंतर ANM अभ्यासक्रम पूर्ण, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी पाहिजे आणि मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप गटकमधलं पद आहे, याच्या 51 जागा आहेत. HSC उत्तीर्ण, मराठी भाषेचे ज्ञान, HSC अर्थात तुमच्याकडे या ठिकाणी विज्ञान शाखेतून उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान आणि निवड झाल्यानंतर तुमचा MPWचा कोर्स कंप्लीट करणे आवश्यक आहे. मात्र सध्या फक्त 12वी उत्तीर्ण सायन्स कॅन्डिडेट मराठी भाषेचे ज्ञान येत असतील तर अप्लाय करू शकतात. शस्त्रक्रिया सहाय्यक गट क मधलं पद आहे, 15 जागा आहेत. अगेन HSC उत्तीर्ण, अगेन जीवशास्त्र विषयाचा असणे आवश्यक आहे. 2 वर्षाचा अनुभव तुम्ही मागितला आहे आणि या ठिकाणी मराठी भाषेचे ज्ञान असेल तर अप्लाय या ठिकाणी करू शकता.
या व्यतिरिक्त सहाय्यक ग्रंथपाल गट क 8 जागांसाठी भरती होत आहे. मान्य विद्यापीठाची ग्रंथालय शाखेची पदवी आणि मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. वायरमॅनसाठी SSC उत्तीर्ण आणि त्यानंतर तुमचा तारतंत्रीचा अभ्यासक्रम पूर्ण आणि 3 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. ध्वनिचालकसाठी SSC उत्तीर्ण, त्यानंतर तुमचा ITI radio TV यांत्रिकीमधला असणे आवश्यक आहे. उद्यान सहाय्यक 4 जागांसाठी मित्रांनो BSc horticulture agriculture आणि मराठी भाषेचे ज्ञान असेल तर अप्लाय करू शकता. लिपिक टंकलेखक महत्त्वाचं पद या भरतीमधलं, याचं सर्वात जास्त जागा आहेत. टोटल 135 जागांसाठी भरती होत आहे. कॅटेगरी वाईज हॉरिझॉन्टली आणि व्हर्टिकली जे रिझर्वेशन आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. यामध्ये मान्य विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी असणे आवश्यक आहे, पहिला क्रायटेरिया. त्यानंतर टायपिंग तुमचं 30 शब्द प्रति मिनिट व इंग्लिशचं 30 शब्द प्रति मिनिट मराठी व इंग्लिशचं 40 शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे. आता दोन्ही ठिकाणी या ठिकाणी दोन्ही मित्रांनो टायपिंग मागितले आहे, त्यामुळे दोन्ही असतील तरच तुम्ही अप्लाय करू शकता. लेखालिपिकसाठी वाणिज्य शाखेची पदवी आणि टायपिंग शब्द सेमच मित्रांनो, 30 शब्द प्रति मिनिट मराठीचं आणि इंग्रजीचं 40 शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे. 58 जागा याच्यासुद्धा आहेत, हे सुद्धा एक महत्त्वाचं पद आपण म्हणू शकतो. शवविच्छेदन मदतनीस गड्डमधलं पद आहे, गड्डमध्ये सुद्धा पदे भरली जात आहेत. 12वी उत्तीर्ण 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. कक्षसेविका आया गड्डमधलं पद आहे, अगेन 28 जागा आहेत, यासाठी SSC उत्तीर्ण, त्यांचा 2 वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त कक्षसेवक जे लास्टचं पद आहे गड्डमधलं, याच्या 29 जागा आहेत, ज्यासाठी SSC उत्तीर्ण 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. अर्थात हे वॉर्ड बॉय असल्यासाठी या ठिकाणी महिलांसाठी रिझर्वेशन अवेलेबल नाही आहे. सो टोटल 620 वेगवेगळ्या जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जात आहेत आणि 30 वेगवेगळ्या पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. मी या ठिकाणी तुम्हाला शॉर्टमध्ये जे काय क्वालिफिकेशन आहे सांगितलं आहे, तुम्ही डिटेलमध्ये आणखीन अर्थ जे काय आहे ते तुम्ही नोटिफिकेशनमध्ये पाहू शकता. आता यासाठी एज लिमिट बघा, ओपनसाठी 18 ते 38 वर्ष राहील, मागासवर्गीयांकरता 18 ते 43 वर्षापर्यंत एज लिमिट राहणार आहे. जे प्रावीण्यप्राप्त खेळाडू आहेत खुल्या प्रवर्गातील 43 वर्षापर्यंत. या व्यतिरिक्त माजी सैनिक मागासवर्गीयातील कॅन्डिडेटसाठी 3 वर्षाचा अधिकचा कालावधी त्यांनी दिलेला आहे. दिव्यांग, पदवीधर, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त यांनाही 45, 55 आणि 45 नुसार एज रिलॅक्सेशन या ठिकाणी मिळत आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करू शकता. आता यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी 1000 रुपये फॉर्म फी आहे. खुल्या प्रवर्गासाठी मागासवर्गीयांना 900 रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. ऑनलाईन अर्ज करताना तुम्ही फी या ठिकाणी भरू शकता. या व्यतिरिक्त यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी 28/3/2025 पासून 11/5/2025 पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मी स्किप केलेली आहे, ती म्हणजे रिक्रुटमेंट प्रोसेस, ती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये पाहू शकता, कारण व्हिडिओ फार मोठा होईल. त्याबाबतची आणखीन काही माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून विचारा, त्याबाबतचा सेपरेट व्हिडिओसुद्धा मी घेऊन येईन. मात्र सध्या संपूर्ण माहिती ही नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे. यामध्ये जी भरती होणार आहे ते सरळ सेवा असणार आहे. एका एक्झामद्वारे मोस्ट पदांसाठी या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होईल. या NMMCच्या वेबसाईटवर किंवा Maha Jobs वेबसाईटवर तुम्ही अप्लाय करू शकता. त्या ठिकाणी याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकाल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. महत्त्वाची भरती आहे मित्रांनो, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. धन्यवाद.